Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज की नाही मुलांचे टिफिन वगैरे नव्हती, सुट्टीच होती सगळ्यांना. मग काय मी पण अर्धा तास लेटच उठले. त्यानंतर म्हटलं चला सगळ्यात आधी तर आंघोळ केली, मोकळा ढाकळा आपला गाऊन घातला आणि मग देवपूजा करते म्हटलं. देवघर साफ केलं, देवपूजा करून घेतली, अगरबत्तीचे पुडे वगैरे संपलेलं सगळं ते क्लीन करून घेतलं. त्यानंतर ना देवपूजा केल्यावर इतकं छान मंगलमय वातावरण वाटतं ना घरात, खूप छान प्रसन्न वाटतं. मग म्हटलं चला आता डायनिंग एरिया आवरायला घेऊया म्हटलं. आणि मी आता इकडे उठून देवपूजा वगैरे माझी झालेली होती, मुलं झोपलेलीच होती आणि आहो सुद्धा. म्हटलं चला हे तेवढं काम माझं होऊन जाईल. आणि मग मला चहा वगैरे पण करून घ्यायचं होतं माझ्यासाठी, पण म्हटलं चला आता डायनिंग एरिया आधी क्लीन करून घेऊया आणि त्यानंतर मग चहा वगैरे करूया म्हटलं. पण म्हटलं चला आता इकडेच पसारा केवढा झालेला आहे तर तो पण आवरून घेऊया म्हटलं. आणि येता जाता वस्तू अशा जमा होत असतात आणि त्या मी उचलल्याशिवाय कधी उचलल्याच जात नाही. तर म्हटलं चला हा जो पोर्शन आहे ना पार्टिशनचा तो पण क्लीन करून घेऊया. आणि दिसत नसेल तरी पण बघा 2-2 3-3 दिवसाआड अशी धूळ जमा होते. आपल्याला वाटतं की आपण खूप वरती राहतो, चौथ्या पाचव्या सहाव्या फ्लोअरवर राहतो, नाही एवढी घाण होत असणार, पण तसं काहीच नसतं बरं का, धूळ होतेच ही. मग सगळं आता क्लीन करून घेतलं. आणि हे शोकेस कसं मोकळं आहे, या ठिकाणी आपण ज्या वस्तू ठेवल्या त्या मोकळ्या आहे, त्यामुळे मग धूळ लवकर बसते, तर त्या आपण क्लीन करून घेतल्या. आणि ही घरातली अशी कामं असतात ना, ती न दिसणारी कामं असतात, छोटी छोटी वाटतात पण ती केल्याशिवाय घरही आपलं स्वच्छ दिसत नाही, असं काहीसं होऊन जातं. आणि प्रत्येक गोष्ट आपल्याला जागच्या जागी ठेवली ना की अजून क्लीन होऊन जातं. म्हणून ह्या पोर्शनमध्ये की नाही येता जाता सगळेजण काहीतरी वस्तू ठेवतच असतात. आता हे व्हॅक्यूम क्लीनरसुद्धा इथेच आता ठेवलेलं आहे, जेव्हा आपण क्लीन करायचं असलं का पटकन घेता येईल म्हणून. पण मग मला असं वाटतं ना की ते लागलीच आपण बॉक्समध्ये ठेवून दिलं की तेवढा पसारा कमी होतो. मग ते आवरून घेतला. त्यानंतर म्हटलं चला आता हॉलची क्लिनिंग करून घेऊया. आणि हॉलमध्ये जास्त काही पसारा होत नाही, शक्यतो मी हॉलमध्ये जास्त काही पसारा होत येत नाही, लागलीच वस्तू उचलून मी ठेवून देत असते जागच्या जागी. पण जर का सुट्टी असली ना तर मग बऱ्याचशा गोष्टी जमा होत जातात, कारण हे तिघं जण घरी असतात आणि मग प्रत्येकाच्या काही ना काही ना काही वस्तू एका ठिकाणी कुठेतरी ठेवत असतात ते. मग ते क्लीन केलं, पेपर जागच्या जागी ठेवून दिले आणि म्हटलं चला आता पुढचं आवरून घेऊया किचन. तर किचनमध्ये आले आणि तोपर्यंत म्हटलं अजून हे काही उठलेलं नाही तर फ्रीज पण बाहेरून क्लीन करून घेते म्हटलं. आतून तर मी तसं आठवड्याला क्लीन करून घेत असते भाज्या वगैरे ज्या असतात ना, कारण जास्त दिवस पण भाज्या असल्या की फ्रीजचा घाण वास यायला लागून जातो, त्यामुळे पटकन त्या काढून घ्यायच्या आठवड्याला आणि नवीन भाज्या आणायच्या असतात त्या पण ठेवायच्या असतात, त्यामुळे फ्रीज पण मी वरच्यावर क्लीन करून घेत असते. त्यानंतर म्हटलं चला आता आपण क्लीन करायला घेतलं जे सगळ्या वस्तू वरच्यावर, तर मग इकडे ह्या ट्रॉल्या पण पुसून काढते म्हटलं, कारण येता जाता ज्या वेळेस पण ट्रॉल्या उघडल्या जातात ना, कधीतरी ओले हात, कधीतरी काय तेलकट हात किंवा मग मसाल्यांचे हात असे लागतात आणि त्यामुळे ट्रॉल्या पण खूप जास्त खराब होत राहतात. त्यामुळे मग त्या पण मी आज क्लीन करून घेतल्या. एक ओला कापड फिरवलं ना की पटकन असं क्लीन होऊन जातं आणि खूप छान मस्त फ्रेश वाटतं आणि छान असं चमकायला लागतं, सगळं चकाचक होतं. तर म्हटलं चला किचन आवरलं. त्यानंतर मग उठले होते आहो पण आणि त्यांना चहा वगैरे दिला आणि मग बेडरूमकडे वळली. तर म्हटलं चला आता बेडरूम क्लीन करून घेऊया. पेपर जमा झाले होते, कारण अहो काही वेळा बेडरूममध्ये पेपर घेऊन येतात वाचायला, मग ते आवरून घेतले. आणि मग आता हे ब्लँकेट एवढं जड आहे ना, तर त्याची घडी घालायला पण पार नाकी नऊ येतं. पण आता थंडीच तेवढी पडायला लागली म्हणून मग हा मोठाच ब्लँकेट आम्ही काढलेला आहे. तर म्हटलं चला तो पण आवरून घेऊया. आणि कामं दिसत नसले ना तरी ते आपल्याला आपल्याला माहिती असतं की घरात काय कामं असतात. तर म्हटलं चला पटापट आवरून घेऊया इकडचा एरिया. आणि बोलणाऱ्यांचं काय, म्हणजे मी त्या लोकांचं सांगते जे असे म्हणतात की अरे स्वयंपाक झाला आणि मग कामाला तर बाई आहे, मग असतात तरी काय कामं घरात. तर त्यांच्यासाठी बघा अशी ही बारीक बारीक छोटी छोटी कामं असतात, जे की आता प्रत्येकच गोष्ट आपण व्हिडिओमध्ये दाखवत नाही. यासोबतच मी बोर्डसुद्धा क्लीन केले होते, स्विच बोर्ड वगैरे ते. तर त्याच्यावर पण येता जाता आपण बटन जेव्हा स्विच ऑन ऑफ करतो त्यावेळेस हातबोट लागतातच आणि मग ते काळवंडतात. ते पण मी क्लीन केले होते, पण ते व्हिडिओ लॉंग होईल म्हणून मी काही दाखवले नाही. त्यानंतर किचनची छोटी छोटी कामं. तर इकडे आता हे डबे मला काढायचे होते घासायला, कारण म्हटलं जास्त लोणच्याचे डबे आपले जमा झाले तर काढून घेऊया म्हटलं, एक्स्ट्रा लोणचं जे होतं ते त्यामध्ये, कारण मोठ्या बरणीतलं गोड लोणचं आहे आणि छोट्या बरणीत जे होतं ना ते तिखट लोणचं होतं, म्हणून मग म्हटलं चला ते पण काढून घेऊया. तर ते क्लीन केले बरणी आणि गरम पाण्याने केले ना की पटकन क्लीन होते. गरम पाण्यामध्ये एक टिश्यू टाकायचा, म्हणजे अशा ह्या तेलकट बरण्या वगैरे त्या पटकन क्लीन होऊन जातात. आणि म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करूया. तर बराच उशीर झालेला होता, तरी 10:30 झालेले होते आणि हे लोक लेटच उठले, त्यामुळे त्यांचं नाश्त्याचं पण मला काही ते बोलले नाही की म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागूया म्हटलं. मुलं तर तसेच चहामध्ये किंवा मग काहीतरी असं वरचं खाऊन घेत असतात ते, किंवा मग घरात असतंच बाकीचं फराळ वगैरे, चिवडा वगैरे असं माझं केलेलाच असतो, मग ते ते खाऊन घेत असतात, कारण सुट्टीच्या दिवशी मग लवकरच जेवण होऊन जातं त्यामुळे. मग आता ह्या बरण्या पण इकडे मी क्लीन करून घेते म्हटलं आणि किचन ओट्यावरच मी ठेवत असते, कारण खाली कसं मग धूळ वगैरे जास्त येत असते, तर वरती बरं पडतं मग ते किचन ओट्यावर. तर म्हटलं चला इथेच ठेवून देऊया आणि पाणी वगैरे पडण्याची पण भीती नसते. त्यामुळे मग म्हटलं चला आता हे क्लीन झालं आणि स्वयंपाकाची तयारी करूया म्हटलं. तर बरण्या पण पुसून घेतल्या आणि दिल्या जागेवर ठेवून एका कोपऱ्यात छान दिसतात. त्यानंतर हे आपलं हे प्लांट, मनी प्लांट ते पण ठेवून दिलं, त्याचं पाणी बदलवलं होतं मी. त्यानंतर म्हटलं चला स्वयंपाक करायच्या आधी मला थोडीशी आता भूक लागली होती आणि म्हटलं चला पेरू, आता पेरूचा सीझन चाललेला आहे तर पेरू खाऊन घेऊया म्हटलं. तर आधी तर पेरू स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला आणि त्यानंतर म्हटलं कट करून घेते. तर मी तर अशा पद्धतीने खाते, तुम्ही पण खातात का मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि जे सीझनेबल फळं असतात ना ते त्या सीझनमध्ये खाल्ले ना की खूप चांगलं आपल्याला बेनिफिट मिळतं. तर इकडे आता मस्त कट करून घेतले, त्यानंतर त्यामध्ये तिखट टाकलं, लाल तिखट आणि मीठ घातलं आणि एकत्र करून मस्त आता म्हटलं आपण एन्जॉय करूया. आधी मी सगळा पेरू संपवला आणि त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करणार होते. तर इकडे आता म्हटलं स्वयंपाकात आज काय करावं, तर आमटीच करणार होते मी. एका बाजूला भात लावला होता, पोळ्यांची कणिक करून ठेवली.
म्हणजे मला करायची होती. आणि इकडे आधी म्हटलं आमटीची तयारी करून घेऊया, वाटण वगैरे काय ते करायचं होतं. तर कधीतरी मला ना गाऊन घालायला आवडतं बरं का, मग मी असं कधीतरी घालून घेत असते कारण किंवा मग आई-बाबा आले की त्यावेळेस मोस्टली मी जास्त घालत असते. तर आणि आज माझा प्लॅन होता की बाहेरही मला कुठे जायचंच नाही म्हटलं आज, तर म्हटलं चला, किंवा मग काही बाहेर जायला लागलं ना की मग मी ड्रेस वगैरे किंवा मग माझं जे रेग्युलर कपडे तेच वापरत असते. तर ते झालं आणि आज म्हटलं चला आमटीसोबत ना मस्त असा झणझणीत मला मिरचीचा ठेचा पण खाऊसं वाटत होतं. तर मग इकडे मी मिरच्या भाजून घेतल्या, लसूण आणि मिरची, आणि आज मला कुटून करायचं होतं. बऱ्याच वेळा मी मिक्सरमध्येच थोडंसं फिरून घेते, पण म्हटलं कुटलेल्या ठेच्याची जरा टेस्ट घेऊया म्हटलं, ते थोडंसं जाड बारीक असा असतो ना तो छान लागतो. तर म्हटलं तोच आज मला करायचा होता. मग मी इकडे आता ठेचा पण करून घेतला मिरचीचा. आणि यासोबत मला बाजरीच्या भाकरीची पण आठवण झाली होती बरं का, पण मी ना बाजरी दळायलाच नेली नाहीये, त्यामुळे म्हटलं चला एका दिवशी आता बाजरी दळून आणूया आणि मस्त मिरचीच्या ठेच्यासोबत मला खायची ती. आणि हिवाळ्यात की नाही बाजरीची भाकरी खूप छान लागते. तर तेच आता पुढच्या वेळेस बघूया म्हटलं, जेव्हा बाजरी दळेल ना त्यावेळेस परत करता येईल. तर इकडे मस्त आता ठेचा फ्राय करून घेतला, आमटी भात पोळी असं आजचं काही जेवण होतं आमचं. आता ही तरी दिवसभराची कामं नाही आहेत बरं का, मोजकीच कामं मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत. पण मला कधीतरी वाईट वाटतं की तुम्ही दिवसभर काय करता, दिवसभर तुला काय काम असतं, असले वाक्य तरी तिला बोलू नका. म्हणजे तिला म्हणजे प्रत्येक गृहिणीला खूप वाईट वाटतं आणि खूप हर्ट होतं बरं का तिला ज्यावेळेस तुम्ही लोकं असे बोलतात. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.